मंडळी, तुमचा जन्म सकाळी झालाय की रात्री? तुम्ही कधी विचार केलाय का की जन्माची वेळ ही आपल्या स्वभावावर आणि आयुष्यावर परिणाम करू शकते? काही जण म्हणतात की सकाळी जन्मलेली मुलं शांत आणि यशस्वी असतात, तर रात्री जन्मलेली मुलं कल्पक आणि गूढ स्वभावाची असू शकतात. पण यामागचं खरं तत्त्वज्ञान काय आहे? jyotishsastra आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून या गोष्टी कितपत खऱ्या आहेत याबद्दलच आणि या रोचक विषयावर चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार व्यक्तीचा जन्म कुठल्या वेळेत झाला आहे याचा त्याच्या स्वभावावर आणि आयुष्यावर काही प्रमाणात प्रभाव पडू शकतो. सकाळी आणि रात्री जन्मलेल्या लोकांचे काही खास वैशिष्ट्य पुढीलप्रमाणे असू शकतात. ज्या व्यक्तींचा जन्म सूर्योदयाच्या वेळी म्हणजे पहाटे 4 वाजतापासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत झाला असेल अशा व्यक्ती सकारात्मक आणि ऊर्जावान असतात. कारण सकाळचा काळ हा सूर्याच्या तेजानं भरलेला असतो, त्यामुळे यावेळेस जन्मलेली मुलं उत्साही, सकारात्मक आणि ऊर्जावान असतात असं म्हणतात. शिवाय या व्यक्ती यशस्वी आणि आत्मविश्वासू असतात. ह्या व्यक्ती आत्मविश्वासाने भरलेल्या असल्यानं आपल्या उद्दिष्टांकडे सातत्याने वाटचाल करत असतात. शिवाय या व्यक्ती अनेक लोकांमध्ये उठून दिसतात. या लोकांमध्ये चांगले नेतृत्व गुण असतात आणि समाजात त्यांना आदर मिळतो. शिवाय योग्य विचार करून निर्णय घेण्याची प्रवृत्ती या लोकांमध्ये असते. या व्यक्ती शांत स्वभावाच्या आणि संतुलित विचारसरणीच्या असतात. शिवाय नियोजनबद्ध जीवनशैलीमध्ये जगणं यांना आवडतं. सकाळी लवकर उठणं आणि आरोग्याची काळजी घेणं यावर या व्यक्ती भर देत असतात. आता रात्री जन्मलेली म्हणजे संध्याकाळी 6 वाजतापासून ते मध्यरात्री 12 वाजेपर्यंत जन्मलेल्या लोकांमध्ये कलात्मकपणा आणि सर्जनशीलता असते. या लोकांची कल्पनाशक्ती तीव्र असते आणि ही लोकं कलाकार, लेखक किंवा संगीतकार होण्याची शक्यता अधिक असू शकते. शिवाय स्वतःबद्दल जास्त बोलणं या लोकांना आवडत नाही, मात्र गहन विचार करणाऱ्या या व्यक्ती असतात. ह्या व्यक्ती काहीशा अंतर्मुख सुद्धा असू शकतात. रात्री जन्मलेल्या व्यक्तींमध्ये भावना लपवून ठेवण्याची प्रवृत्ती असते. ह्या व्यक्ती इतरांच्या भावना सहज ओळखतात. याचबरोबर काही वेळा रात्रीच्या जीवनशैलीमुळे या लोकांना रात्री अधिक जागरण करण्याची शक्यता भासते आणि सकाळी उशिरापर्यंत उठण्याची सवयही लागू शकते. याही व्यतिरिक्त रूढी परंपरेपेक्षा या व्यक्ती स्वतःच्या तत्वानुसार जीवन जगतात. नियमांपेक्षा स्वतंत्र विचारांना ह्या व्यक्ती अधिक महत्त्व देतात. तर अशा पद्धतीने सकाळी आणि रात्री जन्मलेल्या व्यक्तींचे स्वभाव असू शकतात. जन्माचा वेळ हा व्यक्तीच्या स्वभावावर काही प्रमाणात प्रभाव टाकतो, पण संस्कार, शिक्षण आणि अनुभव याचा अधिक परिणाम होऊ शकतो.
सकाळी किंवा रात्री जन्मलेल्या प्रत्येक व्यक्तीवर ही वैशिष्ट्ये लागू होतीलच असं नाही, कारण ग्रह नक्षत्रांचा प्रभाव, कुटुंबातील वातावरण आणि मेहनतीचा मोठा वाटासुद्धा यामध्ये असतो. खरं तर सकाळी जन्मलेली लोक अधिक व्यवस्थित, आत्मविश्वासू आणि ऊर्जावान असतात, तर रात्री जन्मलेली लोक अधिक कलात्मक, संवेदनशील आणि गूढ स्वभावाची असतात असं म्हणतात. मात्र अंतिम यश आणि व्यक्तिमत्व आपल्या संस्कारांवर आणि प्रयत्नांवरच अवलंबून असते. याचबरोबर ज्योतिषशास्त्रात कोणत्याही व्यक्तीची जन्मतारीख आणि वेळही खूप महत्त्वाची असते. अशा परिस्थितीत जर एखाद्या व्यक्तीचा जन्म सकाळी 11 वाजता झाला असेल तर अशा व्यक्तींचा स्वभाव कसा असेल हे सुद्धा आपण बघूया. आता ज्यांची जन्मवेळ सकाळी 11 वाजता आहे अशा व्यक्तींचे विशेष गुण म्हणजे या व्यक्ती आत्मविश्वासू जास्त असतात. ते सहसा त्यांच्या निर्णयावर ठाम असतात आणि ते पार पाडण्याचा निर्धार करतात. शिवाय ह्या व्यक्ती सहसा बदलांशी जुळवून घेतात आणि कठीण परिस्थितीतही ते शांत राहू शकतात. शिवाय सकाळी 11 वाजता जन्मलेल्या व्यक्ती कुशल संघाचे खेळाडू असू शकतात. त्याचबरोबर त्यांची वृत्ती अत्यंत सकारात्मक असते. या व्यक्तींमध्ये संवेदनशीलता आणि आत्मजागरूकता ही त्यांची सर्वात मोठी ताकद असते. शिवाय आपली प्रतिभा आणि मेहनत यामुळेही या व्यक्ती लवकरच उच्च पदावर पोहोचतात आणि आर्थिक समृद्धी प्राप्त होते असं सांगितलं जातं. तर मंडळी, जन्माची वेळ व्यक्तिमत्वावर आणि भविष्यावर कसा परिणाम करू शकतो हे आपण पाहिलं. सकाळी जन्मलेले जास्त ऊर्जावान आणि सकारात्मक असतात, तर रात्री जन्मलेल्या व्यक्ती अधिक संवेदनशील आणि कलात्मक स्वभावाच्या असतात. मात्र हे संपूर्णपणे आपल्या संस्कारावर आणि मेहनतीवरही अवलंबून असू शकते. शिवाय धार्मिक ग्रंथानुसार आपल्या जन्माची वेळ आपल्याला एक वेगळी ओळख देते. आपण कोणत्या ठिकाणी, कोणत्या वेळी आणि कोणत्या ग्रहताऱ्यांच्या प्रभावाखाली जन्माला आलो आहोत हे आपल्याला इतरांपेक्षा वेगळे आणि खास बनवते. कारण पृथ्वीवर राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे 9 ग्रह आणि 27 नक्षत्रांपैकी एकाशी संबंधित असल्याचं सांगितलं जातं, ज्याचा प्रभाव त्याच्या स्वभावावर, व्यक्तिमत्वावर आणि जीवनाच्या मार्गावर स्पष्टपणे दिसून येऊ शकतो. असं मानलं जातं की मुलाच्या जन्माची वेळ त्याच्या व्यक्तिमत्वावर मोठ्या प्रमाणात परिणाम करते. सूर्योदय आणि सूर्यास्त यांसारख्या खगोलशास्त्रीय घटना या प्रभावामध्ये महत्त्वाची भूमिकाही बजावतात. तर मंडळी, जन्माचा वेळ व्यक्तिमत्वावर आणि भविष्यावर कसा परिणाम करू शकतो हे आज आपण पाहिलं. आधी सांगितल्याप्रमाणे सकाळी जन्मलेली व्यक्ती ही ऊर्जावान आणि सकारात्मक असली तरी रात्री जन्मलेल्या व्यक्ती ही अधिक संवेदनशील आणि कलात्मक स्वभावाच्या असतात. मात्र हे संपूर्णपणे आपल्या संस्कारांवर आणि मेहनतीवरही अवलंबून असते. तुमचा जन्म कोणत्या वेळी झाला आहे आणि तुम्हाला तुमच्या स्वभावात याचा काही परिणाम जाणवतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.